MOSAMBI CROP SCIENCE या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जालना जिल्ह्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी जे मोसंबीचे जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू. एकदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सलमान रशीद सय्यद, तालुका अंबड, जिल्हा जालना.
या ठिकाणी आपली ही मोसंबीची बाग आहे. कधीपासून हे शेड्यूल चालू आहे आपलं?
मागच्या वर्षीपासून चालू आहे समजा.
एक वर्ष झालं आहे.
एक वर्ष झालं.
ठीक आहे. तर ही जी बाग आहे या बागेला आपण मागच्या वर्षीपासून प्रोसेस चालू केली.
हां.
तर झाडामध्ये काय काय बदल होत गेले?
पिवळेपणा, पुन्हा काडी नाही राहिली.
पिवळेपणा कमी झाला
हां, काडी नाही, पाला मस्त आहे एकदम.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की जी गळ असते आपली,
गळ नाही आहे समजा, एक अर्धी कुडं मुडं पडलेली नाही, नाही जमा समजा.
पण जवळपास इथून मागचा अनुभव कसा होता आपला गळीचा?
मागच्या वर्षी गळ चांगली होत होती.
चांगल्यापैकी गळ होती, म्हणजे गळ थांबली गेली हा मुख्य मुद्दा आहे आपला.
इथून माग. हां, बरोबर.
कारण आतापर्यंत असा समज होता की मोसंबीची गळ आपण थांबवू शकत नाही आणि जर गळ थांबली नाही तर उत्पन्नही कमी होतं आपलं.
हां. हां.
या ठिकाणी झाडांची जी कंडिशन आहे आपली, पिवळेपणा होता चांगल्यापैकी याच्यामध्ये.
हो.
तर मग माझे जे मेसेज येतात तर त्याचा फॉलोअप तुम्ही लगेच घेताय.
बरोबर.
तर मग चालू वर्ष आपला मुरगा माल पण काही गेला आणि आंब्या माल पण आहे.
हां. हां.
मुरगा माल किती गेला आपला?
12.5 टन.
12.5. आणि आंब्या किती असावा?
आंब्या 12 समजा, 12 ते 12, 12.5 आहे आंबा.
हां, झाडं नवीन आहेत, छोटे आहेत, त्या मानाने माल आपला चांगला आहे.
हां. बरं आहे समजा. हां.
हा माल आपल्याला कधी विकायचा आहे?
अजून एक महिना समजा, सप्टेंबर ऑक्टोबर.
झाडांचं वय किती आपल्या?
झाडांचं वय समजा 6 वर्ष झाले.
6 वर्ष कंप्लीट आहे. तुम्ही एका बागेमध्ये प्रोसेस केली आपली आणि एका बागेत केली नाही, काय बदल आहे?
बरोबर. पिवळेपणा आहे पहिलेच या झाडात, तिकडल्या झाडात पिवळेपणा आहे. या झाडात पाला आहे, त्या झाडात पाला नाही.
मग इथं पानांची संख्या आहे आणि ग्रेनरी जास्त येते,
हम्म. गिरनरी चांगली आहे, पुन्हा एकदम गार वातावरण आहे झाडात.
म्हणजे असं फळांची संख्याही चांगल्यापैकी आहे. जे बाकीचे झाडं बाकी आहेत आपली आता, ज्यांना प्रोसेस नाही घेतली त्यांना घ्यायची का आता?
हां. आता बरेचसे लोक म्हणतात की घेऊ आम्ही बी समजा.
नाही, पण तुझे झाडं जे बाकी आहेत ना ते त्याला घ्यायची का आता?
हां. हा, घ्यायची.
म्हणजे आपण त्याला जर घेतली असतं तर ते झाड अजून चांगले असते याच्यापेक्षा पण.
हा, चांगले, बरोबर.
काही झाडं दाखवा अजून. फळ हातात घ्या ते. काय साईज काय वाटते? फिनिशिंग आहे मला.
हम्म.
उपटायचं त्याला, तोडायचं. गोंडा मोठा करायला काम.
हे बघ, साईज थोडाच वेळ आली एवढं माल बांधला.
तर ही जी बाग आपण शेड्यूल चालू आहे, शेड्यूल चालू असल्याचा फायदा निश्चितपणे आपल्या बागेत दिसतोय. तर ह्या भागातल्या ज्या बागा आहेत आपल्या अंबड तालुक्यामध्ये, तर त्या तुमचे काही मित्र असतील, काही पाहुणे असतील, त्यांची गळ कशी आहे?
बरोबर, तिकडं गळ आहे.
चांगले वगैरे
हा, बऱ्याच ठिकाणी गेलो मी, गळ आहे.
मग त्यांना काय सल्ला देशील तू?
की ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, की हम्म,
घेतलं पाहिजे. हां, याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, केमिकल आणि ऑर्गॅनिक हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये केलं पाहिजे.
हम्म, बरोबर.
कधी कधी मी तुम्हाला केमिकलही घ्यायला सांगतो की अगदी तुमचं जिथं कुठं खातं असेल, अंबड असेल किंवा कुठं एखादं गाव असेल, कुठून तुम्ही घेता येते.
हा हा,
हो.
म्हणजे असं काही कंपल्शन नाही की हेच घेतलं पाहिजे, इथंच घेतलं पाहिजे,
नाही,
कुठं बी घेऊ शकतो तसं काही.
कोणत्या कंपनीचा आणू
कुठे घेऊ शकता.
हां
शकतो.
हां, मग जे कंपनी सांगेल की आता हे घ्या, कुठे जाऊन तुम्ही ते घेताय.
हम्म, हम्म.
हां,
आणि घेऊन आपल्याला महत्त्वाचा उद्देश असा आहे की आपली गळ थांबली पाहिजे. जर गळ थांबली तर आपलं उत्पन्न वाढेल आणि जर उत्पन्न वाढलं तर शेतकरी या ठिकाणी सुखी होईल.
बरोबर.